एकदा मी होऊन बघ. ती त्याला म्हणते, एकदा मी होऊन बघ, तुला कळेल दुसऱ्यासाठी जगण्यातली किंमत काय, एकाच जन्मी या बाई असण्याची किंमत काय. सगळ्यांना चांगली डिश देऊन मी कोथिंबीर चिरलेलीच घेते. सगळ्यांना चांगली डिश देऊन मी कोथिंबीर चिरलेलीच घेते. जेवणानंतर घासायच्या भांड्यातली एक डिश कमी करते. घरी पाहुणे येणार म्हणून शाळेला मी सुट्टी टाकते. घरी पाहुणे येणार म्हणून शाळेला मी सुट्टी टाकते. शाळेची कामे तरीही करत तारेवरची कसरत करते. सगळे झोपल्यानंतर कळतात दुखतायत जरा पाय. सगळे झोपल्यानंतर कळतात दुखतायत जरा पाय. तुला कळेल दुसऱ्यासाठी जगण्याची किंमत काय, एकाच जन्मी या बाई असण्याची किंमत काय. घरची सीमा असूनही मी सीमेवरती लढते. बघा, घरची सीमा असूनही मी सीमेवरती लढते. अंगणात रमणारी मी अवकाशाला भिडते. मी एव्हरेस्ट सर करते, मी लेक्चर किती देते. मी एव्हरेस्ट सर करते, मी लेक्चर किती देते. मी थिरकते, मी बावरते, मी नाचते, मी गाते. मीच जन्म देणारी, मीच जन्माला पुरणारी. मीच जन्म देणारी, मीच जन्माला पुरणारी. जन्मानंतरही मीच ती उरणारी. मी सृष्टी व्यापणारी. मी असण्याने तू आहेस, तरी जगताना तुझे किती नियम आहेत. मी जे करायचे नाही त्याची यादी तू केलीस. मी जे करायचे नाही त्याची यादी तू केलीस. आई, बहीण, बायको, मैत्रीण डोळ्यासमोर का नाही आणलीस? वेगळे काहीच नसते रे, फक्त दिसतो वेगळे. वेगळे काहीच नसते रे, फक्त दिसतो वेगळे. तरीही आमच्याबद्दल तुमचे विचार मात्र वेगळे. निसर्गाने ठेवलाय तेवढाच बदल राहू द्या. निसर्गाने ठेवलाय फक्त तेवढाच फरक राहू द्या. बाकी सगळ्या बाबतीत खांद्याला खांदा मिळू द्या. सोबत असता सोबत माझ्या तू अन मी सोबती होऊ. सोबत असता सोबत माझ्या तू अन मी सोबती होऊ. इकडून थोडा विचार कर, मग कळेल या सगळ्याची गंमत काय. कळेल तुला, कळेल त्याला, कळेल सगळ्यांना. दुसऱ्यासाठी जगण्यातली गंमत काय, एकाच जन्मी या बाई असण्याची किंमत काय, बाई असण्याची किंमत काय. धन्यवाद.